मराठी 6च्या नव्या पर्वाची नुकतीच सुरुवात झाली आहे आणि यातच बिग बॉसच्या घरामध्ये तिसऱ्या दिवशी स्पर्धकांमध्ये भांडण आणि वाद सुरू झाले आहेत. याचबरोबर मकर संक्रांतीच्या निमित्ताने बिग बॉसच्या घरामध्ये पतंगांसोबत एक आगळा वेगळा खेळ खेळला जाणार आहे. यामध्ये कोणते कंटेस्टंट नॉमिनेट होणार आणि कोणते सेफ हे बघणं फारच महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच बिग बॉसच्या अपकमिंग प्रोमोमध्ये एका बाजूला राधा आणि एका बाजूला दीपाली सय्यद या दोघींमध्ये एक वेगळाच गेम सुरू होणार आहे. तर या नव्या गेमची स्ट्रॅटर्जी काय असणार आणि घरातील सदस्य कशा पद्धतीने गेम खेळणार हे जाणून घेण्यासाठी बिग बॉस मराठी 6 नक्कीच पहा आणि अशीच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.